डॉक्टर देवीदास पोटे सरांचा ग्रंथ देऊन सन्मान करण्यात येत आहे. प्राध्यापक सुभाष वाल्हेकर, अध्यक्ष धनगर सेवा समाज संघ त्र्यंबकेश्वर यांचा सन्मान करण्यासाठी समाधानजी बागल साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर श्रीमंत राजे नानासाहेब होळकर यांचा सन्मान करण्यासाठी नितीनजी शिंदे ग्रंथपाल यांना विनंती करतो की त्यांनी यायचं आहे. श्रीमंत राजे नानासाहेब होळकर यांना ग्रंथ देऊन आपण सन्मानित करावं. यानंतर श्रीमंत मुकुंदराजे होळकर यांचा सन्मान करण्यासाठी शांतारामजी हांडगे सर शांताराम हांडगे सर यांनी यायचं आहे. यानंतर डॉक्टर रमीला गायकवाड, महिला महाविद्यालय मुंबई यांचा सन्मान करण्यासाठी संजयजी चोबे यांना विनंती करतो की आपण यावं. यानंतर प्राचार्य अनवर शेख, शिंदपणा पब्लिक स्कूल माजलगाव यांचा सन्मान करण्यासाठी किरण वाघ यांना विनंती करतो त्यांनी यायचं आहे. यानंतर डॉक्टर प्रेरणा राऊत पालघर यांचा सन्मान करण्यासाठी नैना ये नैना वाघ यांना विनंती करतो की त्यांनी प्रेरणा राऊत यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर डॉक्टर रमेश पिसे यांचा सन्मान करण्यासाठी किशोर दीक्षित यांना विनंती करतो की त्यांनी यायचं आहे. नाही आले का? सुभाष पवार यांचा सत्कार या करण्यासाठी यायचं आहे किशोरजी या.
वाचनाची आवड असणाऱ्या माणसाला स्पेशल.
यानंतर प्राचार्य दत्तात्रय बारणे सर यांचा सन्मान करण्यासाठी गुड्डू खैरनार यांनी यायचं आहे. गुड्डू खैरनार गुड्डू खैरनार यांनी यायचं आहे. यानंतर राजीवजी हाके सर, मुख्याध्यापक धुळे यांचा सन्मान करण्यासाठी मनोजजी बांगरे यांना विनंती करतो त्यांनी यायचं आहे.
यानंतर प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील सर यांचा सन्मान करण्यासाठी भावसार सरांनी यायचं आहे. यानंतर sir doctor Tushar Chinchole sir यांचा सन्मान करण्यासाठी या सर या या. अमोल गुरूंना विनंती आहे की त्यांनी सत्कार करायचा आहे. यानंतर अमोल गुरूंनी तिथे थांबायचं, त्यांचा सन्मान राजनोळ सरांनी करायचा आहे. या सत्कारानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार सोहळा इथे संपन्न होत आहे.